नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र सुरू होत आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे या काळामध्ये आवर्जून उंची वाढीची औषधं देण्याचा काळ सुरू होतो. तर मग ते कशा पद्धतीचे असते किंवा त्याला किती प्रमाणात फायदा मिळतो याबद्दल विशेष माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, उंची म्हणजे खरं बघायला गेलं तर हे मध्ये बॅरियर नको यायला प्रगतीच्या पथावरती, म्हणजे कमी उंची असणं, अधिक उंची असणं, रंग काळा असणं, गोरा असणं, ह्या खरं तर आपल्या प्रगतीच्या वाटेवरती कधीच न येणाऱ्या गोष्टी असाव्यात. परंतु जर काही विशिष्ट कारणास्तव आपली शरीराची वाढ जर कमी होत असेल किंवा उंची जेव्हा कमी असते तेव्हा त्या अनुषंगाने जर इतरही काही अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत असेल तर आपण त्याबाबत ट्रीटमेंट घेणं हे गरजेचं ठरतं. जर आयुर्वेदशास्त्राचा विचार केला तर आयुर्वेदशास्त्र तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करतं. तुमच्या वयानुसार तुमची उंची वाढण्यासाठी आयुर्वेदामध्ये अनेक प्रकारचे मेडिसिन्स सांगितलेले आहेत किंवा तुमच्या वयानुसार तुमची रोगप्रतिकार क्षमता टिकून राहावी, तुमच्या शरीराचे अवयव योग्य पद्धतीने वाढावे, अगदी तुम्ही गर्भात असाल तेव्हापासूनच सगळ्या तुमचा विकास, सगळ्या गोष्टी तुमच्या नीट वाढाव्यात यासाठी आयुर्वेदशास्त्रामध्ये प्रयत्न केला जातो. म्हणजे जेव्हा तुम्ही गर्भात असता तेव्हा दर महिन्याला तुमचा जो जो अवयव वाढणार आहे त्या त्या अवयवाची विशिष्ट औषधी ही आयुर्वेदशास्त्रात आहे. मॉडर्न सायन्सचा विचार करायला गेला तर मॉडर्न सायन्समध्ये फक्त हॉर्मोनल किंवा आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन पावडर या पद्धतीचे आपण सप्लिमेंट्स वापरतो. परंतु आयुर्वेदशास्त्रामध्ये याही पुढे जाऊन प्रत्येक व्यक्तीचा त्या त्या दृष्टिकोनातून विचार करून त्या त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुसार आयुर्वेदिक मेडिसिन्स उपलब्ध असतात. मग ही आयुर्वेदिक मेडिसिन्स जेव्हा आपण व्यक्तीनुसार वेगवेगळी असतात तर मग उंचीच्या औषधीचं कसं बरं? उंचीचे औषधं हे सुद्धा व्यक्तीनुसार बदलत असतात. म्हणजे तुमची प्रकृती बघून, तुमचा फॅमिली हिस्ट्री बघून किंवा तुमचा जो काही शरीराचा विकास आहे तो बघून तुमचे उंची वाढीचे औषध ठरते. उंची वाढीचे औषध हे प्रत्येक पेशंटला एकसारखे अजिबातच नसते. काही विशिष्ट थोड्या जर गोष्टी तुमचे कॉमन रिझन असतील तर काही विशिष्ट थोड्या गोष्टी सोडल्या तर बरीच औषधं ही डिफरंट डिफरंट असतात. त्याच्यामध्ये तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला औषधे दिल्या जातात. मग ही औषधे तुमच्या प्रकृतीनुसार दिल्यानंतर याच्यामध्ये वेगवेगळे फॉर्म्युले असतात. म्हणजे काही आचार्यांनी अळीवचा फॉर्म्युला सांगितला, म्हणजे चंद्रशूर नावाची एक वनस्पती असते, ती खाऊनसुद्धा जेव्हा तुमचे बोन्स स्ट्रॉंग होतात किंवा त्या पद्धतीनं तुमच्या शरीरावरती त्याचे विशिष्ट परिणाम दिसून यायला लागतात, हा देखील फॉर्म्युला आहे. त्यानंतर तुमचं हॉर्मोनल इम्बॅलन्स जर असेल किंवा तुमच्या कुठल्या तरी विशिष्ट हॉर्मोन्समुळे जर तुमची उंची अचानक खुंटली गेली असेल तर त्या पद्धतीचा विचार केला जातो. त्यासाठी काही तपासण्या केल्या जातात. म्हणजे जर वयानुसार तुमची उंची हवी तेवढी वाटत नसेल तर आपण त्या पद्धतीच्या काही तपासण्या करतो आणि मग पुढे ट्रीटमेंट देतो. ह्या मुलांसाठी आणि मुलींसाठी दोहोंसाठीही असतात. उंची घेण्याचे औषध हे साधारण आपण 10 ते 12 वर्षानंतर घ्यायला लावतो.
हे औषध आपण 21 वर्षापर्यंत आरामात घेऊ शकतो. 21, काही काही तर 30 वर्षामध्ये सुद्धा काही काही औषधे घेतल्याचे उदाहरणे आहेत. उंची वाढू शकते. तुमच्यामधला प्रण किती आहे याच्यावरती किंवा तुमच्यामधला दृढ निश्चय किती आहे याच्यावरती तुमची उंची वाढण्याची प्रगती ठरते असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण याच्यामध्ये फक्त औषध घ्या आणि उंची वाढवा असंही नाही, तर तुमच्या काही चुकीच्या सवयी असतील तर त्या देखील दूर कराव्या लागतात. तुम्हाला तुमचं लाईफस्टाईल बदलावं लागतं, तुम्हाला आहाराबरोबरच तुम्हाला व्यायामही करावा लागतो, विशिष्ट एक्सरसाइज तुम्हाला सांगितल्या जाते. तुमचे काही विशिष्ट ठराविक ब्लडमधले जे काही रिपोर्ट्स आहेत ते पॅरामीटर्स बघून त्याप्रमाणे तुम्हाला औषधी दिल्या जातात. या औषधींमध्ये सुद्धा तुम्ही जाड आहात की बारीक आहात हा देखील एक विषय येतो. तुमचं वजन तुमच्या वयानुसार योग्य वाढलेले आहे की नाही हा विषय येतो. परत या अनुषंगाने तुम्हाला इतर काही दुसरे आजार आहेत का की ज्यामुळे तुमची उंची खुंटलेली आहे हा देखील विचार करावा लागतो. म्हणजे आयुर्वेदशास्त्र हे असं शास्त्र आहे की जिथे फक्त आता तुमची उंची वाढवायची आहे मग कॅल्शियम द्यायचं किंवा विशिष्ट प्रकारचे हॉर्मोन इंजेक्शन्स द्यायचे तर असं अजिबात नसतं. याच्यामध्ये तुमची प्रकृती, तुमचा आहार, तुमची जीवनशैली या सगळ्या गोष्टींचा, तसेच तुमची हिस्ट्री, हेरिडिटरी, काही जर जेनेटिक्स काही इश्यूज असतील तर ते ह्या सगळ्यांचा विचार करून आपण देतो. आता यामध्ये जो काही आमचा अनुभव आहे, आता हा 12-15 वर्षांच्या अनुभवामध्ये आम्ही जेव्हा उंची वाढीचे मेडिसिन्स देतो, डॉ. ताठे सर तर हे नियमितपणे देतच असतात. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं बऱ्याच जणांचं असं असतं की त्यांना सुवर्णप्राशमध्ये सुद्धा रिझल्ट येतो. जे नियमितपणे सुवर्णप्राश देतात, दर महिन्याला कंटिन्यू ज्यांनी 5-5 6-6 वर्ष सुवर्णप्राश दिलेले आहे त्यांना विशिष्ट अशी वेगळी औषधे घ्यायची फार गरज पडलेली नाही आहे. त्या मुलींमध्ये आणि त्या मुलांमध्ये विकास हा तर चांगला बघायला मिळालाच मिळाला, परंतु एक्स्ट्रा ऑर्डिनरीसुद्धा काही मुलं आम्हालाही दिसण्यात आली किंवा आम्ही पाहिली या एवढ्या वर्षांच्या अनुभवानंतर. ज्यांना विशिष्ट ट्रीटमेंटची गरज असते त्यांना आपण 3 महिन्याची ट्रीटमेंट सांगतो. स्पेशली या नक्षत्रानंतर, म्हणजे जेव्हा नवरात्र बसतात इथून पुढे जो काही आपल्या पृथ्वीचा जी काही संरचना असते किंवा जे काही विश्वामध्ये ज्या गोष्टी घडत असतात त्या तुमच्या शरीराला अधिक बल प्राप्त करण्यासाठी कारणीभूत ठरतात. म्हणून विशिष्ट हे उंचीवाढीचं औषधसुद्धा आपण याच ऋतूमध्ये सांगतो. मग या ऋतूमध्ये औषधी देताना सुद्धा तुम्ही मुलगा आहेत, मुलगी आहेत, मग मुलगी असेल तर तुमचे पिरियड आलेले नाही आलेले या गोष्टींचा, तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकल कसं आहे याचासुद्धा विचार केला जातो. त्यानंतर ही विशिष्ट अशी 3 महिने ट्रीटमेंट असते. 3 महिने ट्रीटमेंट घेतल्यानंतर काही काही पेशंट्सला 3 महिन्यामध्येच रिझल्ट येतो, काही काही पेशंटला 3 महिने झाल्यानंतर 6 महिने, 8 महिने, एखाद वर्षाने रिझल्ट येतो. काही काही पेशंट जर 6 महिन्यामध्ये रिझल्ट नाही आला तर मग हे औषधं रिपीट देखील करू शकतात. म्हणजे तुम्ही जर लवकर औषध घ्यायला सुरुवात केली तर जर विशिष्ट 1-2 वर्षापर्यंत रिझल्ट आला तर it's okay, नाही तर तुम्ही हे औषध रिपीट देखील घेऊ शकता. कारण ह्या औषधीचे साईड इफेक्ट्स असे काही नसतात, कारण याच्यामध्ये तुमची जीवनशैलीच बेसिक लेवलवर बदलायचं आम्ही डॉक्टर लोक सांगत असतो. मग ही जीवनशैली बदलल्यानंतर जे काही औषध असतं ते तुमच्या इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी आणि तुमचे जे काही लॉंग बोन्स आहेत त्यांची योग्य रीतीने वाढ होण्यासाठीचं हा फॉर्म्युला असतो. या अगोदरही सांगितल्याप्रमाणे हा फॉर्म्युला प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत असतो. हे एक कस्टमाइज म्हणलं तरी चालेल, कारण यामध्ये डॉक्टर ताठे सर आणि मी आमच्या दोघांची मिळून एक थेरपी आहे असंही म्हणायला हरकत नाही. याच्यामध्ये जिथे गरज असेल तिथे आपण प्रोटीन पावडरचा देखील वापर करतो किंवा पूर्ण एकंदर त्या पेशंटचा विचार करून आपण त्या पेशंटवर इलाज करतो. ज्यांना ॲलोपॅथी अजिबातच घ्यायचं नसतं त्यांना आम्ही पूर्ण आयुर्वेदिकवर शिफ्ट करतो. म्हणजे इव्हन आयुर्वेदिक कॅल्शियमसुद्धा आहे, आयुर्वेदिक अशा काही वनस्पती असतात ज्या तुमची उंची वाढवण्यास मदत करू शकतात, त्या स्टिम्युलंट म्हणून ॲक्शन करू शकतात. फक्त याला गरज आहे ते तुमचं कारण काय बघायची. नाहीतर बरेच ठिकाणी असं मिळतं की उंची वाढायचं औषधं मिळेल, परंतु ते औषधी म्हणजे हे आयुर्वेदिक औषध नसतं. हे आयुर्वेदिक औषध तुमच्या पूर्ण म्हणजे जे आम्ही जे कस्टमाइज केलेलं आहे किंवा शाश्वत आयुर्वेदतर्फे आम्ही जे उंचीचं औषध देतो हे तुमचा नीट अभ्यास करून दिलं जातं. याचे रिझल्ट्स आम्हाला आतापर्यंत भरपूर मिळालेले आहेत. बऱ्याच जणांना याच्याबद्दल विशेष माहिती नाही म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला देखील तुमची उंची वाढवायची असेल आणि जर तुम्ही त्या योग्य वयोगटात बसत असेल, तुम्हाला पूर्ण आत्मविश्वास असेल तर तुम्ही नक्की हे औषध घेऊ शकता. जे आम्ही पेशंट्स पाहिलेले आहेत उंची वाढायचे, त्यांच्यामध्ये अजून एक आम्हाला एक छान बदल दिसला आहे, तो म्हणजे कॉन्फिडन्स. जेव्हा आपण हे उंची वाढवण्याचं औषध घेतो तेव्हा तुमची व्हॉटेवर सो कितीही उंची वाढू देत, कुणाची 2 सेंटीमीटर वाढलेली आहे, कुणाची 8 ते 9 सेंटीमीटरपर्यंत सुद्धा वाढलेली उंची पाहिलेली आहे, कुणाची 3 ते 5 पर्यंत सुद्धा वाढलेली आहे उंची इंचापर्यंत, म्हणजे 5 ते 6 इंचापर्यंत सुद्धा काही मुलांची ज्यांनी लवकर औषध घ्यायला सुरुवात केलेली आहे त्यांची लवकर उंची वाढल्या गेलेली आहे. आणि ही वाढलेल्या उंचीनंतर कॉन्फिडन्स तर वाढतोच वाढतो, पण भविष्यात तुमचे बोन्स स्ट्रॉंग होतात. म्हणजे तुम्हाला जर जेनेटिक किंवा तुमच्या घरामध्ये कुठला सांध्याचा आजार असेल तर तो तुम्हाला होणार नाही या उंचीच्या औषधीमुळे. त्यानंतर तुम्ही आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. मुलींमध्ये एक जी आपण फिगर म्हणतो ती मेंटेन राहते. मुलींमध्ये ज्या मुलींनी उंची वाढायचं औषध घेतलेलं आहे आणि आता त्यांना बेबीज झालेले आहेत त्या मुलींना दुधाची कमतरता अजिबात आढळलेली नाही आहे, त्या मुलींचे पोट सुटलेलं नाही आहे किंवा त्या मुलींचे जो शेप असतो बॉडीचा, जी फिगर असते छातीचा, कमरेचा, पोटाचा, ही शेप हा मेंटेन राहिलेला आहे. अशा प्रकारचं हे जे औषध आहे हे खूप वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्यावरती कार्य करतं. आम्ही वेगवेगळ्या पेशंटवर अनुभव घेऊन हे उंचीचं औषध शोधून काढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक पेशंटनुसार हे औषधींची किट जशी बदलते त्याप्रमाणे किट बदलते आणि दर महिन्याला देखील आम्ही हे औषधी बदलत असतो. तुमचा एका महिन्याभराचा रिस्पॉन्स बघून आम्ही त्या पेशंटनुसार किंवा त्याच्या परिणामांनुसार आम्ही पुढच्या महिन्यात ती औषध देतो. म्हणजे बरेच पेशंट म्हणतात की आम्हाला 3 महिन्याचं एकदाच पाठवा, तर असं आम्ही अजिबात करत नाही. 3 महिन्याचं औषध तुम्हाला कधीही मिळणार नाही. तुम्हाला दर महिन्याला तुमचा प्रोग्रेस बघूनच ते औषधं दिल्या गेल्या जाईल. आणि जर तुम्हाला प्रत्यक्ष येणं शक्य नसेल तर तुम्ही फोनवर सुद्धा कन्सल्ट करू शकता आणि त्या पद्धतीनं तुम्हाला कुरिअर सेवा उपलब्ध होईल, तुमच्यापर्यंत औषध पोहोचल्या जाईल. अतिशय छान असं हे औषध आहे ज्याचा तुमचा सर्वांगीण, ज्यामुळे तुमचा सर्वांगीण विकास होणार आहे, बौद्धिक होणार आहे, शारीरिक होणार आहे, मानसिक होणार आहे, तुम्ही स्ट्रॉंग होणार आहात. विशिष्ट सवयी तुम्हाला लाईफ लाँग लागणार आहेत या उंची वाढीच्या औषधीमुळे. आणि मुलांमध्ये, मुलींमध्ये हे जर तुम्ही योग्य वयामध्ये घेतलं तर जे काही टीन एजमध्ये मुलांमध्ये बदल घडताना दिसतात ते देखील कमी प्रमाणात, म्हणजे जर ॲरोगन्स आहे किंवा जी उत्तेजकता मुलांमध्ये दिसायला येते ती सुद्धा दिसणार नाही. असं खूप वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला फायदे देणारच हे उंची वाढीचं औषध आहे. तेव्हा नक्की आपल्या जवळच्यांसाठी हे उंची वाढीचं औषधी घेण्याचा नक्की विचार करा. संपर्कासाठी आम्ही पत्ता दिलेलाच आहे चॅटबॉक्समध्ये, तेव्हा नक्की संपर्क करा आणि आपला कॉन्फिडन्सही वाढवा आणि आपली शारीरिक क्षमताही वाढवा. धन्यवाद.